हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर इकडे आता लाडूबाईला जायचं आहे कॉलेजला आणि तिची एक्झाम चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर 10ला तिचा एक्झाम चालू होते, पण ती 7च्या बसने जाते. मग ती म्हटली की नाश्ता करून जाते आज. आणि इकडे मी पाव आता साजूक तूप वगैरे लावून शेकून घेते, कारण कसं आहे ना की छान लागतात ते. आणि उरलेले होते पाव, तर ती म्हटली की मला आज चहासोबत पाव पाहिजे. आणि हो, हे ना आटाचे पाव आहेत, तर मैद्याचे वगैरे नाही आहेत. तर कधीतरी आम्ही असं म्हणजे आणत असतो, कारण मलाही आवडतात असे शेकून वगैरे खायला आणि खूप छान लागतात चहासोबत. तर इकडे आता मी तेच तिला गरम करून देते. आणि अधनंमधनं तिला पोळी पण आवडते चहासोबत, तर ती पण मी देत असते तिला. मीठ वगैरे लावून अशी केलेली पोळी असते आणि तिला मस्त आपण साजूक तुपात शेकायची दोघं बाजूने खरपूस, तर ती पण चहासोबत छान लागते. तर या ठिकाणी आता ना तिला गरम गरम देते मी करून आणि त्यानंतर बाकीच्या कामांची माझी लगबग चाललेली असते. आता ती तिचा नाश्ता करते तोपर्यंत मी इकडे ही जी किटली ना गरम पाण्याची, तर खूप दिवस झाले आणलेली होती, पण सामान ज्यावेळेस मी सेट केलं ना तर ती कुठेतरी ठेवली गेली आणि मला मिळतच नव्हती. तर गिफ्ट ज्या ठिकाणी मिळाले होते आणि जास्तीचे जे गिफ्ट ना त्या त्या ठिकाणी मी ती ठेवलेली होती, तर ती आज काढूया म्हटलं. आणि बरं असतं की सकाळी गरम पाणी प्यायला मला ना सारखंच मग गॅसवर पातेलं ठेवायला लागायचं, तर म्हटलं आहे आपल्याकडे वस्तू तर आपण वापरायला काय हरकत आहे. तर इकडे आता ती मी चांगली घासून वगैरे घेते स्वच्छ आणि मग त्यामध्ये आपण गरम पाणी करून बघणार आहे. तर इकडे असं ऑन ऑफचं बटन आहे आणि वरून आपण पाणी घालू शकतो. खाली अशी प्लेट दिली आहे, त्याला वायर आहे आणि आपण ती इकडे माझा एक बोर्ड एक्स्ट्रा मी केलेला होता किचन ओट्यावर, तर त्या ठिकाणी मग तिला आता लावली. त्यानंतर इकडे ना दुपारची कामं, तर आता दुपारी म्हटलं चला मुलांचा वॉर्डरोब आवरूया म्हटलं, तर खूप कमी वेळात आपल्याला जर जास्त कामं करायची असतील तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. एकामागे एक कामं झाले, किचन क्लिनिंगचं काम झालं. त्यानंतर इकडे आता शाळेत गेल्यानंतर मग सगळं वॉर्डरोब मी खाली करून घेतला आधी, कारण आपण तिथल्या तिथेच जर घड्या घालत राहिलं ना तर मग सुचत नाही आपल्याला. सगळा वॉर्डरोब असा खाली करून घ्यायचा, जो कप्पा आपल्याला आवरायचा आहे तर 2 कप्पे मी आता ते खाली करून घेतलेले आहेत. सगळे कपडे काढून घेतले बाजूला, कारण कशी गडबड होऊन जाते ना की सगळं आपण तिथल्या तिथे जर सेट करायचं म्हटलं तर होत नाही ते, म्हणजे एकमेकात वस्तू ठेवल्या जातात. त्यापेक्षा मग सगळं आता गोंधळ करून ठेवलेला होता तिने की सगळे गरम कपडे पण एकत्रच, पुन्हा नवीन कपडे पण एकत्रच, असं काहीतरी करून ठेवलं होतं. म्हणून मग सगळे कपडे पहिल्याने काढून घ्यायचे आणि एका ठिकाणी बसून आपण असे शॉर्टेज करू शकतो. कारण काही कपडे जर का खूप जुने झाले असतील तर ते काढूनच टाकायचे, उगाच आपल्याला कपाटात अडचण नको. तर त्यामुळे मग मी सगळे आता बघून बघून बाजूला काढत होते आणि जे नवीन आहेत ते बाजूला ठेवून देत होते. तिने सगळाच एकत्र राडा केलेला होता, कारण आता आपणही म्हणजे मुलंही काय करणार आहे, त्यांना वेळ खूप कमी असतो आणि अभ्यासाचा लोड असतो. त्यामुळे मग त्यांना ह्या गोष्टींमध्ये म्हणजे ह्या गोष्टींना वेळ द्यायला त्यांना नाही होत. तर मग मी आवरून घेत असते. आणि आत्ता ते एक्झाम पिरियड आहे, त्यामुळे मग खूपच जास्त राडा झाला होता कपाटात तिच्या.
त्यामुळे म्हटलं चला आज आपण आवरून घेऊया. तर इकडे आता सगळे कपडे मी शॉर्टेज करून घेते, म्हणजे जीन्स वगैरे एका बाजूला, तिचे जे टॉप आहेत ते एका बाजूला, असं मी सगळं शॉर्टेज करून घेते. आणि हे बघा, हा नवीनच ड्रेस होता, तिच्या आजीबाबांनी घेतला होता दिवाळीला, तो पण तिने त्याच कपड्यांमध्ये ठेवलेला आहे. तर आता तो पण बाजूला काढून घेते. आणि जे द्यायचे कपडे आहेत, म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांना द्यायचे जे कपडे आहेत ते पण बाजूला काढून घेते, म्हणजे मग तेवढं कपाटात जागा होईल. तर आता इकडे ना हे थोडेसे छोटे कपडे आहेत, म्हणजे छोटे टॉप वगैरे किंवा इनरवेअर वगैरे ते ठेवण्यासाठी एक असा बॉक्स आहे हा. तर आपण त्याला ना न कट करता किंवा काही स्टिचिंग वगैरे करायचं काही काम नाही आहे. तर या ठिकाणी हा जो टॉप आहे ना तो खूपच छोटा झाला आहे तिला, तर मग तो आता मी इकडे रियूज करणार आहे. तर या बॉक्सवर फक्त आपल्याला तो असा चढवून द्यायचा आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित आतमध्ये त्याला टाकून द्यायचा आहे. आणि इकडे ज्या स्लीव्ज आहेत ना त्या छोट्याच आहेत अगदी, तर त्या पण मी आतमध्ये टाकणार आहे. आणि छान असं आपलं कपडे ठेवण्यासाठी हे ऑर्गनायझर तयार होऊन जाणार आहे. कुठूनच आपल्याला अगदी सुई धाग्याची गरज नाही किंवा शिलाई मशीनची गरज नाही, फक्त आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित तो आतमध्ये फिल करायचा आहे आणि वरून आपल्याला कपडे ठेवायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी जी साईडला जी शिलाई आहे ना तर ती वरपर्यंत येईपर्यंत मी सगळा कापड आतमध्ये टाकणार आहे आणि व्यवस्थित आतून त्याला हे करून घेणार आहे एकत्र. तर हे बघा, छान असं आपलं रेडी झालेलं आहे हे ऑर्गनायझर घरच्या घरी. आणि असे बॉक्स अजून असतील तर आपण अजून करू शकतो. आता माझ्याकडे हा एकच शिल्लक होता तर त्याचं मी केलं आहे. तर या ठिकाणी आता बघा तुम्ही बघू शकता या बाजूने सुद्धा व्यवस्थित सगळं लावून घेणार आहे मी आणि मागच्या बाजूने सुद्धा हा कापड वर ओढून त्या ठिकाणी लावून घेणार आहे. तर त्यामध्ये आपण असे छोटे छोटे कपडे ना आपण ठेवू शकतो. तर इकडे आता सगळे बारीक कपडे त्यामध्ये ठेवून देणार आहे मी. आणि मस्त असं आपलं अगदी काहीच एक रुपया खर्च न करता ऑर्गनायझर आपलं रेडी झालेलं आहे. आणि अगदी हार्डली 15 मिनटं मला लागलेली आहेत पूर्ण हे वॉर्डरोब सेट करण्यासाठी. तर आता सगळं तुम्हाला दाखवते, कपाटात पूर्ण सेट करून दिले. नवीन कपडे जे आहेत ना ते खालच्या बाजूला मी आता ठेवून दिले, टॉवेल वगैरे. आणि खालच्या बाजूला तिचे सगळे जे मेकअपचं सामान वगैरे आहे तिचं तर ते बाजतं. एका बाजूला जीन्स ठेवले, वरती सगळे उलनचे कपडे ठेवलेले आहेत आणि टॉप पण ठेवलेले आहेत. तर असं काही सगळं ऑर्गनाईज झालेलं आहे कपाट, अगदी 15 मिनटात सेट झालं आहे. तर बघू शकता तुम्ही आवरलेलं कपाट खूप छान दिसतं. आणि जुने कपडे पण एका बाजूला काढून ठेवले, ते पण द्यायचे आहेत. तर इकडे आता ना तिला बर्फी खायची होती, तर 2-3 दिवसांपासून ती सांगत होती की बर्फी करायची. तर म्हटलं ठीक आहे आज आपण करूया. तर रव्याची बर्फी आज करणार आहे मी, ती पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर रव्याच्या बर्फीचं पण एक छान असा किस्सा आहे की ती ज्यावेळेस लहान होती, म्हणजे अगदी 4-5 वर्षांची आणि ज्युनियर किंवा सिनियर KGला असेल, तर त्यावेळेस तिच्या शाळेत ना हरभरे आणि बर्फी असं त्यांना सकाळी म्हणजे जो ब्रेक असतो ना जेवणाचा त्यामध्ये त्यांना मिळत असायची. आणि ती साजूक तुपातली बर्फी असायची, खूप छान अशी टेस्ट असायची. आणि कधीतरी ती टिफिनमध्ये टाकून मला माझ्यासाठी घेऊन यायची, त्यामुळे मग तो टेस्ट मला पण आहे ती चव माझ्या जिभेवर. तर ती म्हटले की मम्मा या लहानपणी जशी बर्फी असायची ना आमच्या शाळेत तशी कर. तर म्हटलं ठीक आहे. तर या ठिकाणी मी आता रवा काढला आहे, 2 वाटी रवा घेतला, तो गाळून घेतला चांगला. आणि त्यानंतर कढईमध्ये तूप घातलेलं आहे 3 ते 4 चमचे आणि त्यामध्ये रवा आपल्याला घालायचा आहे. छान असा मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे तो. चांगला खमंग वास सुटेपर्यंत त्याला भाजायचं आहे सगळ्या बाजूने. त्याला म्हणजे आपण पळी हलवतच राहायची, नाहीतर खाली रवा असा लालसर होतो. तर छान त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि आता रवा आपला छान भाजून झालेला आहे, तर त्याला मी ना ताटात काढून घेते आता. आणि त्याच कढईत आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. तर इकडे आता रवा सगळा काढून घेतला आहे व्यवस्थित. तीच कढई आपण गॅसवर ठेवणार आहे आणि त्यामध्येच आता आपण एक तारी पाक तयार करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साखर आणि 2 वाटी रवा होता आपला, तर त्यासाठी मी 1.5 वाटी, एक मोठी वाटी आणि एक अर्धी वाटी साखर घेणार आहे. कमी गोड हवं असेल तर एक मोठी वाटी साखर घेतली तरी चालणार आहे. तर या ठिकाणी आता 1 वाटी साखर आपण घातली आणि पुन्हा मी थोडीशी अर्धी वाटी साखर घालणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी केवढं घालायचं आपल्याला की साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला एक तारी पाक बरोबर तयार होतो. खूप जास्त पाणी घातलं तर पातळ होतो पाक आणि कमी घातलं तर खूप घट्ट होतो आणि बर्फी खूप कडक होते. तर या ठिकाणी आता मी पाक होतोय तोपर्यंत इकडे ताटाला तेल वगैरे लावून ठेवते किंवा तूप लावू शकतो आपण. तर आता इकडे छान आपला एक तारी पाक तयार होणार आहे. तर अजून तर काही वाटत नाही आहे, थोडा वेळ अजून आपण घट्ट करूया. आणि आपल्याला जर बघायचं असेल की पाक तयार झाला आहे की नाही, तर थोडासा घ्यायचा असा बोटावर आणि त्यामध्ये तार तयार होते, तर समजायचं की एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये रवा घालू शकतो. आणि तसंही जर का आपल्याला लक्षात येत नसेल तर थोडंसं पाणी घ्यायचं कपामध्ये आणि त्यामध्ये टाकायचं पाक आणि त्याचा गोळा झाला की समजायचं की पाक तयार आहे. तर खूप असं कडकही होत नाही आणि म्हणजे बर्फी सेट होईल इतपत पाक आपला तयार होऊन जातो. तर या ठिकाणी आता ना मी रवा घालून देते पाकात आणि आपल्याला छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे नको व्हायला म्हणून व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वेळ अगदी 1 मिनटं आपल्याला परतवायचं आहे. आणि आता असे बुळबुळी यायला लागलेत बघा. तर ते आपण जे तेल लावून ठेवलेलं ताट होतं आपला त्याच्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे हे मिश्रण.
तर या ठिकाणी आता काढून ठेवलं आहे मिश्रण, कारण कसं ऐन वेळेला घाई होते म्हणून आधीच ताटाला तूप किंवा तेलाचा हात लावून ठेवा, म्हणजे मग कढई उतरवले की लागलीच आपल्याला त्यावर काढता येईल. हे बघा, कढईतलं जे मिश्रण आहे ते लागलीच घट्ट व्हायला तयार होतं, व्हायला लागतं. त्यामुळे मग काढलं आहे आता आणि ते खूप गरम आहे, तर ताटात काढल्यानंतर त्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला थोडंसं सेट होऊ द्यायला लागतं, लागलीच काही ते गार होत नाही. तर आता मी ते जरा सेट व्हायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत आता फोन आलेला आहे ताईचा आणि मी तोपर्यंत बोलून घेणार आहे फोनवर. तर सेट झालं की मग आपण बघूया की आपली बर्फी झाली की नाही. तर आता थोड्या वेळाने जेव्हा ते गार होईल, जसं जसं ते गार होत जातं तसं तसं ते सेट होत जाते बर्फी. तर आता बघा, बघू शकता इकडे की हे सेट झालेली आहे आणि आता आपण कट करून घेणार आहे. तर या ठिकाणी आता कट करून घेतली आणि बर्फीचे मोठे मोठे असे तुकडे रेडी झालेले आहेत. मोठे का केले, कारण तिच्या शाळेमध्ये अशीच मोठी बर्फी मिळायची, तर तिला लहानपणाची आठवण झाली. आणि आता हे आपण तोडून बघूया. खूप मऊ आणि छान अशी तयार झालेली आहे बर्फी. ह्याच बर्फीमध्ये तुम्ही रव्यासोबत एक वाटी बेसन देखील घालू शकतात, पण तिला बेसन आवडत नाही म्हणून मी घातलं नाही आहे लाडूबाईला माझ्या. तर या ठिकाणी बघू शकता मस्त अशी आपली साजूक तुपातली बर्फी तयार झालेली आहे आणि अगदी मऊ. तर व्हिडिओ कसे वाटतात फ्रेंड्स नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा. तर या ठिकाणी आता डब्यात भरून ठेवते, म्हणजे तिला कधीही वाटलं तर खाऊ शकते. त्यानंतर संध्याकाळी राजला घ्यायला शाळेत गेली आणि शाळेतनं येताना त्यांनी मोमोज घ्यायला सांगितले. लाडूबाईला आणले पाणीपुरी, तर मस्त एन्जॉय केला मुलांनी, पाणीपुरी खाल्ली आणि राजने खाल्लेत मोमोज. तर संध्याकाळचा वेळ असा काही गेलेला आहे आणि आजचा पूर्ण दिवस असा काही गेलेला आहे, तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. त्यानंतर संध्याकाळी ना मुलांचा थोडा थोडा नाश्ता झालेलाच होता संध्याकाळचा, तर ते बसले अभ्यासाला आणि यांचा फोन आला की हे काही येणार नाही आहेत आता घरी जेवायला. तर मग आम्ही तिघंच मायलेकं होतो, तर म्हटलं आता काय करायचं, तर जास्त भूकही नव्हती मुलांनाही आणि मलाही नव्हती, तर म्हटलं थोडंसंच काहीतरी करूया. आणि कसं असतं ना, संध्याकाळचं जेवण थोडंसं हलकंच पाहिजे असतं, तर शक्यतो आमच्याकडे म्हणजे संध्याकाळी ना भाताचेच प्रकार असतात, म्हणजे पुलाव, खिचडी किंवा भातासोबत कुठली तरी भाजी असंच काहीतरी करत असते. तर त्यामुळे म्हटलं चला आज मुलं म्हटले जास्त काही भूक नाही, तर म्हटलं आपण आज ना थोडीशी खिचडी करूया तिघांसाठी. तर इकडे आता मी खिचडी करून घेते आणि नंतर मग तिघंजण आम्ही जेवायला बसणार आहे. तर तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगत जा कमेंट्स करून आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा फ्रेंड्स. आणि व्हिडिओत तुम्हाला कुठली गोष्ट आवडली किंवा काय ते मला कमेंट्सद्वारे सांगत जा, किंवा काय बदल करायला पाहिजे आणि कुठली गोष्ट तुम्हाला बघायला आवडेल ते मी नक्की त्याच्यात मेन्शन करेल व्हिडिओमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.